आदित्य डेरेला लय वर्ष झाले होते, तो त्याच्या मूळ गावाला नव्हता गेला. मूळ गाव म्हणजे ते गाव जिथं आपण आधी राहत होतो, पण आता राहत नाही. आणि आमचं मूळ गाव धांदरफळ डेरेवाडी आहे. आपल्या गावचा मुलगा एवढा मोठा सेलिब्रिटी झाला म्हणून सगळ्या गावकऱ्यांना लय भारी वाटत होतं. मस्तपैकी आपला गंध वगैरे लावून आपला सत्कार केला. सगळे एका ठिकाणी बसले, मस्तपैकी सगळे गप्पा गोष्टी मारित होते आणि आम्ही गप्पा मारित होतो तर बाहेर कमीत कमी लय जण गोळा झाले होते का फोटो काढण्यासाठी. सगळ्यांसोबत फोटो काढून घेतले. त्याच्यानंतर आम्हाला देवीच्या आरतीसाठी पण जायचं होतं. भगवती चाकुराई देवी हे एक जागृत देवस्थान आहे. मग काय, आपल्या हस्ते मस्तपैकी आरती वगैरे करण्यात आली. माझं नशीब लय भारी का मला आरती करायचा मौका भेटला. त्याच्यानंतर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा आरती करून घेतली. पाहुण्यांनी मला मस्तपैकी फेटा वगैरे बांधला. एवढा मोठा आपल्याला हार वगैरे घालण्यात आला. झाला आपला सत्कार वगैरे झाला आणि सगळ्यात मोठं म्हणजे आपल्याला त्यांनी भाषण सुद्धा करायला लावलं अख्ख्या गावकऱ्यांपुढं. आणि मी पण काय घाबरणार नव्हतो, कारण की माझ्या बाबांनी मला आधीपासून भाषण वगैरे सगळं शिकवलेलं आहे. त्याच्यानंतर काय सगळं झालं आणि परत फोटो काढायला लागलो आम्ही. जेवण वगैरे झाले आणि त्याच्यानंतर सोंगांचा कार्यक्रम सुरू झालाय. सोंग वगैरे आम्ही पाहत होतो. आपले फॅनच तेवढे, त्याच्यामुळे आपल्याला कुठं सुट्टी भेटत नाही, फोटो नक्की काढावंच लागतात. रात्रभर जागलो आणि रात्रभर आम्ही सोंग बघितले. बघा, मला काय लय वेगळं नाही म्हणायचं, फक्त म्हणायचं एवढंच आहे का ज्या टायमाला तुम्ही तुमच्या मूळ गावाला जाते आणि तुमचा अशा प्रकारे सत्कार वगैरे होतो, तुम्हाला सगळीकडे बोलवलं जातं, त्या टायमाला विचार करा का तुमच्या आजोबा पप्पाला किती भारी वाटत असन. डेरेवाडी हे एक छोटंच गाव आहे, पण तिथं सगळ्या तरुण पोरांना वाटतं का आपल्या गावाचं नाव मोठं कसं करता येईल. परत एकदा सगळ्या भाऊबंधांना धन्यवाद, माझा एवढा सत्कार वगैरे केला. आणि लवकर सगळे फॉलो करा, कारण की आपले आता 7 लाख सुद्धा फॉलोअर्स पूर्ण होणार आहे.